जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, राज्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वात मोठी पोलीस भरती चालू आहे आणि सध्या मुंबईचं ग्राउंड चालू आहे. अनेक ठिकाणचे निकाल सुद्धा लागलेले आहेत, परंतु मुंबई पोलीस भरतीमध्ये अनेक वाईट घटना सुद्धा घडत आलेल्या आहेत. खास करून मुलींच्या बाबतीत जर झालं तर अनेक मुली जे वर्षानुवर्ष मेहनत करत होत्या त्यांच्या मेहनतीवरती पाणी फिरताना आपल्याला दिसतोय आणि याच डिप्रेशनमध्ये काही मुली चुकीचं पाऊल उचलतायत, टोकेचे पाऊल उचलतायत. त्याबद्दल आजचा हा व्हिडिओ असणार आहे. बघा मित्रांनो, पोलीसमध्ये भरती होणं हे सर्वांचं स्वप्न असतं, किंबहुना अनेक विद्यार्थी असे आहेत ते दोन वर्षापासून तीन वर्षापासून हे स्वप्न बघत असतात. असे स्वप्न बघणारे जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सतरा लाख मुलं आहेत ज्यांनी पोलीस व्हायचं स्वप्न बघितलं होतं, परंतु या सतरा लाख मधून भरती होणारे किंवा पोलिसांचं स्वप्न पुरणारे फक्त सतरा हजार उमेदवार आहेत. म्हणजे या ठिकाणी स्पर्धा ही भरपूर आहे आणि यामध्ये यश आणि अपयश हे मिळतच राहणार आहे. बघा, जर काही कारणास्तव तुमचं ग्राउंड व्यवस्थित बसला नसेल, आता आपल्याला सर्वांना माहिती आहे प्रशासनाची याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात चुकी आहे. पावसाळ्यात भरती घ्यायला नको होती, पावसाळ्यात भरती घेतली आणि घेतली तर घेतली एवढ्या फास्ट मध्ये घेतायत की मुलांचं कुठल्याही प्रकारचा विचार केला जात नाहीये, सरस भरती करतायत. आता कालची जी घटना मुंबईमध्ये या ठिकाणी घडली आहे, एका मुलीने परत आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. त्याच्या अगोदरच्या दिवशी सुद्धा ती तर आमच्या ओळखीचीच मुलगी होती, तिने सुद्धा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. म्हणजेच मित्रांनो, डिप्रेशन सहन होत नाही की आपण वर्षभरापासून मेहनत करतो आणि शेवटी एक्झामच्या दिवशी काही ना काही प्रॉब्लेममुळे, प्रशासनाच्या चुकीमुळे आपल्याला पाहिजे तो यश मिळत नाही आणि याच्यातून निराशेमध्ये मुलं जातात आणि असं चुकीचं पावलं उचलतात. बघा मित्रांनो, ही शेवटी स्पर्धा परीक्षा आहे, याच्यामध्ये स्पर्धक आहे, याच्यामध्ये चुका होत राहतात, याच्यामध्ये कोणाचं कोणाला सहज यश मिळतं तर कोणाला खूप संघर्ष करून देखील यश मिळत नाही. याचा अर्थ तुमचं तिथेच जीवन संपला असं नाही आहे. मी वारंवार एक गोष्ट सांगत असतो मुलांना, बघा पोलीस भरतीची तयारी करतायत, बिंदास करा, त्याबरोबर बी प्लॅन सुद्धा ठेवा, कारण एकाच प्लॅनवरती काम करून नाही चालत. कारण पहिलेसारखं आता कंडिशन राहिली नाहीये की मुलीच पोलीस भरतीसाठी भेटत नाहीये किंवा मुलंच नाहीये. शिक्षणाचा एवढा प्रचार झालेला आहे की गावागावामध्ये पोलीस कसं बनायचं याविषयी माहिती दिली जाते, याविषयी तयारी करून घेतली जाते. अशा भरपूर अशा अकॅडम्या सुद्धा निर्मि-, निर्मिती झालेली आहेत की ज्याच्या माध्यमातून मुलांना तयार केलं जातं पोलीस भरतीच्या एक्झामसाठी.
ठीक आहे, या सगळ्या गोष्टी झाल्या. याच्यामुळे काय झाली, स्पर्धा वाढलेली आहे. आता वाढत्या स्पर्धामध्ये आपल्याला तर टिकायचं आहे, आपण प्रयत्न करतोय, पण काही वेळा प्रयत्न करून सुद्धा सुद्धा अपयश मिळतात. हा एक गोष्ट मी मान्य करेल, पोलीस भरती करण्यासाठी दोन ते तीन वर्ष घालवण्यासाठी आपल्याला जास्त प्रमाणात वेळ द्यावा लागतो, पैसा खर्च होतो. परंतु याचा अर्थ ना असं नाहीये की तिथंच आपलं सर्वच काही संपलं. बघा, जर तुमचा समजा तुम्ही पोलीसमध्ये नाही झालं तर तेव्हा तुम्ही याच्यापेक्षा सुद्धा चांगलं कुठंतरी करू शकतात. ही दुनियाची रीत आहे किंवा एक नॅचरल आहे. एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा आपल्याला वाटतं की आपलं सर्वच संपलं, आता आयुष्यात काहीच उरलं नाही, तेव्हाच आयुष्याची नवीन सुरुवात देखील होते. लक्षात ठेवा, तुम्ही आजमावून बघा, लहानपणापासून असे कित्येक स्वप्न तुम्ही पाहिलं असेल, पण ते सगळे स्वप्न पूर्ण होतात का? तर नाहीच होत. काही स्वप्न पूर्णच नाही होत. परंतु जर एखादा स्वप्न आपलं पूर्ण झालं नसेल किंवा होत नसेल तर त्याच्यासाठी सुसाईड करणं किंवा स्वतःला संपवून घेणं हा त्याच्यावरती पर्याय नाहीये. तर अनेक क्षेत्र आहे ज्यामध्ये तुम्ही चांगले काम करून चांगले पैसे पण कमवू शकता. मी याच्या अगोदर पण बोललो, पोलीस मध्ये भरती व्हायचंय काय, सगळ्यात इम्पॉर्टंट कारण आहे ते म्हणजे रोजगार, आणि दुसरं म्हणजे आपल्याला जास्त जास्त पैसे कमवणे, हाच एक उद्देश आहे, बाकी काहीच नाही. असं नाहीये की तुम्ही देशाची सुरक्षा करायलाच पाहिजे किंवा तुम्ही पोलीस झाल्यावरती सगळं काम करायलाच पाहिजे तेव्हाच राज्य चालेल किंवा तेव्हाच देश चालेल, असं नाहीये. जो पण भरती होणारा पोरगा आहे, जो पण झालेला असेल, जे पण सिलेक्ट असेल, ते आहेत, सक्षम आहेत, देश चालवायला आहेत, लोकांना सुधारण्यासाठी आहेत. तुम्हालाच गेलं पाहिजे, तुम्हीच केलं पाहिजे असं काही नाहीये. तुमचं एकच काम आहे, स्वतःला सांभाळा, स्वतःच्या परिवाराला सांभाळा. एवढं जरी तुम्ही काम केलं तर इनफ आहे, भरपूर आहे. बाकीच्या कामासाठी अदर लोक आहे. असे चुकीचं पाऊल उचलू नका मित्रांनो. लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा तुमच्यासाठी एक दरवाजा बंद होईल ना, तेव्हाच तुमच्यासाठी अनेक दरवाजे उघडे असतात. आता जर एक्झाम्पल द्यायचं ठरलं तर भरपूर असे माझ्या समोर एक्झाम्पल आहेत जे विद्यार्थी दोन दोन तीन तीन वर्ष पोलीस भरतीला देत होते, पण काही कारणास्तव ते सिलेक्ट होऊ शकले नाही. काही वेळा एक मार्काने राहिले, काही वेळा वेटिंगवर राहिले, काही ना काही कारणामुळे ते पोलीस होऊ शकले नाही. आज ते लाखो रुपये महिन्याला सुद्धा कमवत आहेत इतर क्षेत्रामध्ये आहेत, इतर क्षेत्रामध्ये नोकऱ्या पण आहेत, इतर क्षेत्रामध्ये व्यवसाय पण आहेत की ज्याच्या माध्यमातून तुम्ही अनेक पैसे कमवू शकतात. पोलीस भरतीमध्ये आपण काय शिकतो? आपल्याला एवढंसं अडचण आली तर आपण एवढं टोकेचं पाऊल उचलतो. ज्यावेळेस आपण एखाद्या समाज सुधारकाविषयी अभ्यास करतो, त्यांच्यावरती काय बीतलेली आहे. तुम्ही महात्मा फुलेंचा अभ्यास करता, तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचा अभ्यास करता, तुम्ही कर्वे महर्षी कर्वेंचा अभ्यास करतात, अनेक नेत्यांचा अभ्यास करता, तुम्ही चंद्रशेखर आझादांचा अभ्यास करतात. सर्व सर्व इतिहास आपल्याला कशासाठी आहे हो?
तेच तर शिकवतो ना आपल्याला. एक माणूस कितीही संकट आलं तरी त्यांना तोंड दिलं पाहिजे, त्यांच्याशी सामना केला पाहिजे. अरे आपल्या समोर एवढे मोठे छत्रपती शिवाजी महाराज होते, एवढं मोठं उदाहरण आहे की ज्याने शून्यातून विश्व निर्माण केलं होतं. मग एकाकी त्यांना पण किती वेळा तरी हार पत्करावं लागली होती युद्धांमध्ये, किती वेळा तरी आपल्या जवळचे आपल्या नातेवाईकांचे बलिदान द्यावं लागलं होतं. एवढे तुम्ही वाचता त्यांच्यावरती, मग ते समजून का नाही घेत? जर ते एवढे महान व्यक्ती होऊ शकले तर ते अपयश पचवूनच होऊ शकले आहेत ना. काय यश पचवून ते एकदम जन्मता त्यांच्या सगळं व्यवस्थित होतं, सगळ्या गोष्टी सुरळीत होता, असं नाही ना. अरे स्वतःचे वडील गेले, स्वतःचे भाऊ गेले, इवन स्वतःचा मुलगा सुद्धा गेला. तुम्हाला सर्व माहिती, सर्व इतिहास आपण जाणतो, दुसऱ्याला सांगतो. मग त्यांच्याकडून आपण काय शिकलो? ज्या राजांचं उदाहरण अख्खा जग घेतं आणि ते राजा आपल्या मातीत जन्माला आलेले, त्यांच्याकडून आपण काय शिकलो? मग जर आपण थोड्याशा डिप्रेशनमुळे, थोड्याशा अपयशामुळे अशा टोकेचे पाऊल उचललो तर बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीच दिवस हा सारखा नसतो आणि कधीच रात्र ही सारखी नसते. दररोज दिवस हा बदलत असतो आणि दररोज रात्र सुद्धा चेंज असत असते. आणि तसंच आपल्या लाईफमध्ये सुद्धा आहे, दररोज चेंज होत राहणार आहे. वाईट वेळ ही जास्त काळ नसते, निघून जाते. एक ना एक दिवस चांगले दिवस सुद्धा येतात. फक्त तुम्ही चांगले दिवस येण्यासाठी थोडस पेशन्स ठेवायचं, वाट बघायची, त्याच्यानंतर ऑटोमॅटिकली चांगले दिवस येतात. अहो माझ्यासमोर असे पण एक्झाम्पल आहेत जे विद्यार्थी पोलीस भरतीला चार वेळा प्रयत्न करून देखील पोलीस झाला नाही, शेवटी तो एस आर पी एफ मध्ये सिलेक्ट झाला, याच्यामध्ये सी I S F मध्ये सिलेक्ट झाला, तरी त्याने ड्युटी जॉईन केली नाही आणि नंतर फॉरेस्ट गार्ड मध्ये तो जॉईन झाला. मित्रांनो, ही गोष्ट आहे याच वर्षाची. आता जी काही फॉरेस्टची भरती झाली, पोलिसामध्ये यश नाही मिळालं, परंतु फॉरेस्ट मध्ये यश मिळालं, झालं त्याचं कल्याण. आणि ते पण जवळपास वयाच्या एकोणाविसाव्या वर्षी त्याने सुरुवात केली होती आणि त्याला यश मिळाल्या वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी, म्हणजे जवळपास आठ वर्ष त्याला वाट बघावी लागली. काही काही गोष्टी आपल्या हातात नसतात, काही काही वेळेस आपल्याला पेशन्स ठेवावे लागतात. तुम्ही पण ठेवा. सगळ्यांना विनंती आहे माझी, असं चुकीचं पाऊल उचलू नका मित्रांनो. आणि जर नेक्स्ट भरतीची तुम्हाला तयारी करायची असेल तर जॉब अवेलेबल करून सुद्धा मी तुम्हाला तयारी करण्यासाठी मदत करेल, पण चुकीचं पाऊल प्लीज कोणी उचलू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, जगायला शिका आणि आयुष्य एकदाच मिळतो, परत परत कधीच मिळत नाही. आणि मित्रांनो, जास्तीत जास्त एकच विनंती आहे, जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये, मैत्रिणीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्याने सुद्धा चुकीचे पावले उचलणार नाही. आणि मित्रांनो, या ठिकाणी मी थांबणार आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.